कसं काय पब्लिक, स्वागत आहे तुमचं सुन्यास ब्लॉगमध्ये. तर आज हा ब्लॉग आहे आपला सातवा. तर आपण आहे आत्ता हिंजवडीमध्ये. हिंजवडीला आता डायरेक्ट आलो आपण पहिल्या लोकेशनसाठी. हे ते गार्डन आहे, लोकेशन वगैरे आहे. पहिल्या लोकेशनला आता गाडी गेला तर एक बिल घेऊन बघू आता येईल तो काय म्हणतोय बघू. काय आत्ता 2-3 गाड्या येऊन गेल्या, तिसरी गाडी आपली आली इथे गोडाऊनला. प्रत्येकाला वेगवेगळी कामं असतात, कामं करण्याला वय नसतं. बघा ते आजोबा केवळ किती वय त्यांचं वय असेल काहीतरी आता 70, 50, 70, 65. परिस्थिती अशी असते ना, प्रत्येकाला काम करायला भाग पडते. परिस्थिती मग तो वयाने किती मोठा असो किंवा छोटा असो, काम सगळ्यालाच करावं लागतं. कामाशिवाय कोणी कोणाचं राहत नाही. काम केलं तरच भेटतं सगळं. हॉटेलला गाडी वगैरे खाली झाली आता.
झाली एक ठिकाणी
नाश्ता वगैरे करावा लागणार आहे काहीतरी. तब्येत पण जरा खराब आहे, तरी चालू आहे आपलं हळूहळू हळू करणं. एका ठिकाणी बघू.
ए मला नको, ए नको नको, उलटी यायला लागली. ए नको नको. ए मला नको.
बघा चहा, खरी चहा पार्टनर. अय संदीप या, संदीप या, अय संदीप, अय इकडे बघ. आजचा दौरा आहे आपला सोमाटणे फाटा, म्हणजे तळेगावच्या पहिले लागतो सोमाटणे फाटा. कसा आहे एक्सप्रेस हवे, मुंबई पुणे एक्सप्रेस हवेला आहे आता. बघू आता किती वेळ लागतो जायला तिथं. सोमाटणे फाट्याला पण गाडी खाली झाली. हे 200 बॉक्स होते 250 mlचे. आता गाडी खाली झाली, आता निघतोय आपण गोडाऊनला. गाडी वगैरे खाली करून वगैरे निघलो आता. आता लागलो एक्सप्रेस हवेला, हे पुणे एक्सप्रेस हवे आणि हा आपला आहे आता शिकणारा गाडीवाला चालत आहे हवेला एक्सप्रेसला. लवकरात बघू आता हळूहळू चालतोय चाललोय. एक्सप्रेसला लवकर गाड्या निघतात पटापट पटापट पटापट. पण बघू किती वेळ लागतो जायला आता एक्सप्रेसवर पण. याच एक्सप्रेसला मुंबई पुणे हायवेला जाताना आपलं स्टेडियम आहे, पुण्यातलं सगळ्यात मोठं स्टेडियम.
मोठं पुण्यातील सगळ्यात मोठं स्टेडियम. मी तर दरवेळेस IPL आणि मग गेल्या वर्षी काहीतरी, हा गेल्या वर्षी झालं होतं इंग्लंड आणि इंडियाची टेस्ट मॅच. गहुंजे स्टेडियम आहे इथं, स्टेडियम आहे. आणि एक्सप्रेस हायवे मुंबईकडून येणाऱ्या एक्सप्रेसवरून लगेच मेन रोड हायवेलाच आहे. आता पण इथं काहीतरी टुर्नामेंट चालू दिसतं, ते बसेस वगैरे थांबलेल्या तिथं सगळ्या. एक्सप्रेस हायवेला हे मामुर्डी गाव होतं, मामुर्डी मुर्डी गाव, मामुर्डी. या गावामध्ये पहिलं काही नव्हतं, आता एवढं डेव्हलपमेंट झाले ना, सगळ्या बिल्डिंग सगळं ते मोठमोठ्या बिल्डिंग वगैरे झाल्या. पहिले इकडं काहीच नव्हतं, सगळं काय रानमाळ वगैरे हे सगळ्या गोष्टी होतं इकडं. कोण इकडं भटकत नव्हतं, कोण नाही, कोण येत नव्हतं. पण आता एवढं डेव्हलपमेंट झालं इथं ना, एवढ्या मोठमोठ्या बिल्डिंग पण झाल्यात सगळ्या गोष्टीने एक्सप्रेस हायवेला ते पण अजून. आणि प्राईस तर यांची CR मध्येच आहे सगळ्या. कंस्ट्रक्शन वगैरे चालू आहे हे कंस्ट्रक्शन. पहिलं इकडं सगळं शेतमाळा वगैरे सगळे ह्याच गोष्टी होत्या सगळ्या. आता एक्सप्रेसला लागूनच एवढ्या बिल्डिंग मोठमोठ्या झाल्यात. पण काय नशीब ते नशीब, बघू आपलं नशीब कुठंपर्यंत जाते, कुठं होतंय, कुठं जाऊन एंड होतंय. आमचं नशीब आता होते तरी गाडी चालवण्यात होते, गाडी चालवण्या आणि बिस्लेऱ्याचं ओझं वाहणं बस एवढं. ऑल डिलिव्हरी वगैरे करून आपण पोचलोय आता गोडाऊनला. तर व्हिडिओ वगैरे आवडला तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा.